श्वेता गजानन, सोलापूरच्या रहिवासी. त्यांची मुले प्रीमॅच्युअर असल्या कारणाने त्यांचे वजन खूप कमी होते आणि त्यांच्या मुलांना वारंवार ताप येणे, सर्दी, खोकला होणे यासारखे त्रास होत होते.
नमस्ते, अ, मी श्वेता गजानन, जुळ्या मुलांची आई. म्हणजे एक मुलगा एक मुलगी आहे आणि प्रीमॅच्युअर्ड आहेत. सो जन्मतः त्यांचं वजन कमी आहे होतं फारच. सुरुवातीचे एक वर्ष ते व्यवस्थित होते आणि एक वर्षानंतर त्यांना म्हणजे माझ्या मुलाला अ, सारखं ताप येणं आणि सतत आजारी पडणं सुरू होतं. तर त्याला दोन वर्षात आम्ही दोन वेळेला ॲडमिट केलं आणि अ, त्या दोन वर्षामध्ये जे दोन वेळेला ॲडमिट केल्यामुळे त्याचे डोसेस इतके वाढले होते, अ, तर त्याचे जे टू फिफ्टी एम जी म्हणजे त्याला सारखं ताप येत होता, तर two fifty M G five M L प्रमाणे पाच वेळेला देऊन सुद्धा अ, पुन्हा आठ दिवसांनी त्याला ताप रिपीट व्हायचा. सो त्याचं ब्लड टेस्ट कित्यंदा ब्लड टेस्ट झाले.
डिसेंबर दोन हजार बावीसच्या रिपोर्टनुसार हिमोग्लोबिन सहा पॉईंट नऊ, एम सी व्ही पन्नास पॉईंट त्रेपन्न, एम सी एच चौदा पॉईंट पासष्ट आणि एम सी एच सी अठ्ठावीस पॉईंट नव्याण्णव होता. त्याची एकूण डब्ल्यू बी सी संख्या सतरा हजार होती आणि C R P quantitative serum अकरा पॉईंट तीन होते. त्या दरम्यान त्यांना मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली.
त्याच्यामुळे अ, मला म्हणजे सारखं विचार येत होता की डोक्यात की आपण दुसरं ऑप्शन बघायला पाहिजे, म्हणून मी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी असं दोन्ही सर्च करायला सुरुवात केली. सो त्या दरम्यान मला मॉडर्न होमिओपॅथी क्लिनिकचं कॉन्टॅक्ट नंबर मिळाला आणि अ, मी अ, तसे कॉल केला त्यांना, तर कोल्हा कोल्हापूरच्या अ, इथे त्यांनी फोन अटेंड केला आणि त्यांनी मला दोन ऑप्शन दिले होते. तुम्ही ऑनलाईन डॉक्टर विजयकुमार माने यांना भेटू शकता, म्हणजे ते ऑनलाईन तुम्हाला कन्सल्ट करू शकतील किंवा तुम्हाला तुम्ही सगळे त्यांचे रिपोर्ट मुलांचे दाखवा, ते तुम्हाला गाईड करतील असं सांगितलं, किंवा अ, तुमच्या शहरातील, म्हणजे मी आहे सोलापुरात, सो त्यांनी सोलापुरातला ॲड्रेस दिला, तिथे जाऊन तुम्ही भेटू शकता. तर मी तसे अ, सोलापुरात डॉक्टरांना भेटले, तर डॉक्टर एकदम व्यवस्थित कोऑपरेटिव्ह आहेत. मी आता पूर्णपणे त्यांना होमिओपॅथीचं औषधं देते आहे. माझे मुलगा आणि मुलगी दोघेही व्यवस्थित आहेत आता. तर डॉक्टरांनी मला एक सहा महिन्याचा कोर्स करायला सांगितलं आहे दोघांना, तर आता ते दोघांचेही चालू आहेत. आत्ता अ, त्याचा सी बी सी प्रोफाईल जो आहे तोही आता व्यवस्थित झाला आहे माझ्या मुलाचा. आणि आता चार महिने झाले मी हे ट्रीटमेंट घेते आहे दोघांना, औषधं चालू आहेत. तर या चार महिन्यात माझा मुलगा फक्त दोन ते तीन वेळेला अ, आजारी पडला, म्हणजे ताप आला आणि तो घरातल्या घरात सुधारला. म्हणजे मी तापाचं औषध दिलं त्याला, दोन ते तीन डोसमध्ये तो व्यवस्थित अ, झालेला आहे. आणि माझी मुलगी पण आता व्यवस्थित आहे. म्हणजे सारखं सातत्याने जे सर्दी, ताप, खोकला होता ते आता ऐंशी टक्केपर्यंत आटोक्यात आलेलं आहे. त्यामुळे thank you.
Modern होमिओपॅथीने उपचार सुरू केल्यानंतर श्वेताजींचा मुलगा अर्णवच्या प्रकृतीत चांगले बदल दिसून आले. दहा तीन दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्याचे हिमोग्लोबिन बारा पॉईंट पाच, एम सी व्ही चौऱ्याऐंशी पॉईंट दोन, एम सी एच एकोणतीस पॉईंट एक आणि एम सी एच सी चौतीस पॉईंट पाच पर्यंत वाढले आणि डब्ल्यू बी सी संख्या बारा हजार सातशे, C R P quantitative serum पाच पॉईंट पाच पर्यंत कमी झाली. त्यांच्या मुलामध्ये आता ताप, सर्दी आणि खोकला यासारख्या समस्या वारंवार होणे कमी झाले आहे आणि आता ते पूर्णपणे बरे झाले आहेत.